अ, आनंद होत आहे किंवा काहीतरी आपण इथं करू शकलो. तर अ, काही जणाला वाईटही अनुभव आला असेल, चुकून कोणाला काही म्हणलं गेलं असेल, काही झालं असेल <laughs> झालं असेल तर अ, सर्वांची क्षमा व्यक्त करतो माझ्या याच्याकडून. आणि असाच याच्यानंतर माझे बंधूच आहेत ते, त्यांचंही आपण चांगल्या प्रकारे अ, अशाच प्रकारे सहकार्य करताना अशी अपेक्षा व्यक्त करतो. जास्त मी काय आज बोलत नाही. सर्वांनी इथपर्यंत येऊन मला अ, सन्मान दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि
आजच्या धारूर नगरीमध्ये पोलीस स्टेशन धारूर या ठिकाणी आपले बदली झालेले आटोळे साहेब यांचा निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. नक्कीच दोन वर्षाचा जो कालावधी आटोळे साहेबांचा होता तो नक्कीच त्यांनी चांगलं काम केल्याचा हा एक पुरावा म्हणता येईल. एवढे सगळे स्नेहबंध जोडणे बदलीच्या पोलिसिंगच्या काळामध्ये बऱ्याच वेळा आम्हाला नोकरी करताना पोलिसांना प्लस आणि निगेटिव्ह असे दोन बाजूंनी काम करावं लागतं. तक्रारदार आणि गैरतक्रारदार अशा दोन ज्या भावना असतात, याला भावनाच म्हणता येईल. कोणीतरी एक नाराज होत असतं, कोणीतरी एक हे होत असतं. तर बदली हा तसा आमचा प्रशासकीय जरी भाग असला तरी अधिकाऱ्यांची बदली ही थोडी लवकर होते. अंमलदारांची बदली पाच वर्ष असते तर आमची बदली दोन वर्षाने होते आणि जिल्हा आमच्यासाठी चार वर्ष असतो. माझा पण हा जवळजवळ सातवा जिल्हा आहे आणि माझं जवळपास हे तेरावं पोलीस स्टेशन आहे. याच्यापूर्वी पण मी दोन तीन इंचार्जशिप केलेल्या आहेत. तर सरांना जे हे प्रेम मिळालं इथे तेच प्रेम मी टिकवण्याचा प्रयत्न करेल. आपल्या धारूर नगरीमध्ये कायद्याचं राज्यानुसारच जे आपण न्यायदानाचं जे काम करता येईल, न्यायाची जी भूमिका असेल तीच माझी भूमिका असेल. सर्वांसाठी कायदा जसा सारखा असतो तसा न्यायाची भूमिका घेऊन मी काम या ठिकाणी करेल आणि तुमच्या सर्वांचं मला सहकार्य अपेक्षित आहे. सर्व मिळून आपण एक चांगलं काम करूया. चांगली पोलिसिंगसाठी मी निश्चित प्रयत्न करेल. रात्रंदिवस केव्हाही मला तुम्ही फोन केला तर मी आपल्या रिस्पॉन्ससाठी तयार असेल. माझा नंबर मी आपल्या सर्वांना शेअर करतो, तर ज्याच्याकडे नंबर नसेल त्यांनी माझा नंबर नोट करून घेतला तरी चालेल असतं माझं. तर नवीन नवीन योजना जशा आटोळे साहेबांनी सुरू केल्या त्याच आपण सुरू ठेवूया. मला काही बदल वाटला किंवा आपल्याला काही सुझाव असेल तर आपलेसुद्धा मी स्वागत करेल. आपल्या सर्वांच्या अपेक्षा माझ्याकडून जशा आहेत तशाच आपल्याकडून सुद्धा मला अपेक्षा आहेत. नक्कीच आपण त्यासुद्धा पूर्ण करतात. धारूरवासियांचं.
साठी नक्कीच आपण आटोळे साहेबांचा आदर्श ठेवून नक्कीच एक चांगलं काम करूया. माझी टीमसुद्धा एक चांगली टीम आहे, तिला सोबत घेऊन मला सोबत काम करणं आहे. तुम्ही या ठिकाणी आलात आणि साहेबांवरती जे प्रेम दाखवलं, खरंच सर निरोप समारंभाच्या वेळेला असं प्रेम मिळणं, स्टाफची तयारी वगैरे वगैरे, तर नक्कीच चांगल्या कामाची पावती आहे. आटोळे सरांना मी पुढील आयुष्यासाठी आणि पुढील नोकरीसाठी खूप शुभेच्छा देतो. त्यांची आता धाराशिव किंवा संभाजीनगर या ठिकाणी त्यांची बदली होईल, तर तिथेही सर नक्कीच त्यांच्या कामाची छाप सोडतील. त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज जास्त कम्युनिटी न होता भविष्यातही आपण कम्युनिटीकडे राहूया, भेटूया, वेगळ्या विषयावर आपण चर्चा करूया, काम करूया. या ठिकाणी मला बोलण्याची संधी.